श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, माघी गणेश जयंती कधी आहे, माघी गणेश जयंतीचा शुभ मुहूर्त, पूजा कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ महिन्यातील ही गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी, गणेश चतुर्थी या नावानेही ओळखली जाते. यंदा 13 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती साजरी होत आहे. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि जीवनात सुख समृद्धी टिकून राहते असा विश्वास आहे. चला तर मग जाणून घेऊया माघी गणेश जयंतीचा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि पूजा पद्धती. गणेश जयंती म्हटली म्हणजे लाडक्या गणरायाचे स्वागत मोठ्या उत्साहात केले जाते. विघ्नहर्ता प्रत्येकाला संकटातून मुक्त करतो. विनायक चतुर्थी व संकष्ट चतुर्थीला तर बाप्पाचे नामस्मरण व उपवास आपण करतोच, पण गणेश उत्सव म्हटले की सर्वांची उत्सुकता आणखी वाढते. माघ गणेश जयंती तिथी व शुभ मुहूर्त. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार 12 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5:44 सुरू होणार असून मंगळवार 13 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2:41 असणार आहे. उदयतिथीनुसार 13 फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. गणेश पूजा शुभ मुहूर्त. यावर्षी गणपती पूजनाचा मुहूर्त 13 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11:40 दुपारी 1:58 असणार आहे. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. माघ महिन्यात महाराष्ट्रात गणेश उत्सव साजरा केला जातो, त्याला माघी गणेश जयंती असे म्हणतात. गणेश जयंती महत्त्व व गणेश अवतार. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपती आणला जातो आणि गणेश उत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजेच माघ शुक्ल गणेश जयंती. माघी गणेश जयंती पूजा कशी करावी? या गणेश उत्सवात 1.5 दिवसाचा गणपती आणतात, तेव्हा जशी विधिवत पूजा करतात तशीच पूजा माघी गणेश जयंतीला काही भागात पूजा करतात. या दिवशी सकाळी स्नान वगैरे आटोपल्यानंतर देवपूजा करावी आणि चौरंगावर लाल वस्त्र टाकून विधिवत गणेश स्थापना करावी.
गणेशाचा नामजप दिवसभर करावा. गणेशाची भावपूर्ण पूजा करावी आणि आरती करावी. गणेशाला लाल फुले आणि दुर्वा व्हावी. सायंकाळी श्री गणेश मंत्र व स्तोत्राचे पठण करावे. गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक व लाडूचा प्रसाद करावा. श्री स्वामी समर्थ.